श्री स्वामी समर्थ मंडळी, मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण गुरुचरित्र पारायणचे आठ दिवसांचे संपूर्ण ॲक्शन प्लॅन पासून पारायणचे नियम आणि पूजा मांडणी देखील पाहिली. आतापर्यंत तर तुम्ही सर्वांनी तयारी सुद्धा सुरू केली असेल. पण थांबा, पारायणची पोथी उघडण्यापूर्वी एक सर्वात महत्वाची गोष्ट करायची राहून गेली. ती गोष्ट म्हणजे संकल्प. आपल्याला वाटतं मी ठरवलंय ना पारायण करायचं, मग वेगळा संकल्प कशाला? पण लक्षात घ्या, ठरवणे आणि संकल्प करणे या जमीन आसमानाचा फरक आहे. आता संकल्प म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगते. तर संकल्प म्हणजे तुम्ही कुठे आहात, तुम्हाला कुठे जायचंय आणि तुम्ही कोणत्या मार्गाने जाणार आहात हे देवाला अधिकृतपणे सांगणे म्हणजे संकल्प. हा एक प्रकारचा दैवी रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. या फॉर्म शिवाय तुमची सात दिवसाची सेवा रजिस्टर्ड कशी होणार? म्हणूनच कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. आज आपण तोच संकल्प दोन मिनिटात सोप्या पद्धतीने कसा करायचा हे पाहणार आहोत. आता संकल्प कधी आणि कुठे करायचा? तर पारायणच्या पहिल्या दिवशी म्हणजेच आपल्या प्लॅननुसार शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपण संकल्प करणार आहोत. त्यासाठी सकाळी स्नान वगैरे झाल्यावर तुम्ही जी पूजा मांडणी केलेली आहे त्या चौरंगासमोर तुमच्या आसनावर बसून घ्या. वाचनाला सुरुवात करण्यापूर्वीची ही पहिली कृती आहे. आता संकल्पनासाठी काय तयारी करावी? तुम्हाला फक्त तीन गोष्टी लागतील. एक म्हणजे तामण आणि पळी भांडे किंवा तांब्या ज्यात शुद्ध पाणी असेल, अक्षता आणि एक फूल, तुळशीचे पान किंवा दुर्वा. आता संकल्प कसा करावा त्याची सुरुवात आणि शास्त्रोक्त पद्धत सांगते. तुम्हाला मोठमोठे संस्कृत श्लोक किंवा तिथी, वार, नक्षत्र आठवायची अजिबात गरज नाही. गुरु माऊलीला तुमचा भाव महत्वाचा आहे, भाषा नाही. आता मी सांगते त्याप्रमाणे कृती करा. स्टेप नंबर वन, तुमच्या डाव्या हाताने पळीने थोडे पाणी घ्या, तीन वेळा आचमन करा. त्यानंतर पुन्हा डाव्या हाताने पळीने पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या आणि हात जोडून प्रार्थना करा. स्टेप नंबर टू, दत्तगुरूंच्या मूर्तीकडे किंवा फोटोकडे पाहून मनात किंवा स्पष्ट आवाजात म्हणा, हे श्री गुरुदेव दत्तराया, मी म्हणजेच आता स्वतःचे नाव घ्या, माझे गोत्र, तुमचे गोत्र सांगा. जर गोत्र माहीत नसेल तर अजिबात गोंधळ नको. माझे गोत्र दत्त गोत्र आहे असे म्हणा. आज शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या पवित्र स्थळी बसून तुमची कृपा प्राप्त व्हावी म्हणून आणि माझी म्हणजेच तुमची जी काही मुख्य इच्छा किंवा मनोकामना असेल ती स्पष्ट बोला. ही इच्छा पूर्ण व्हावी या हेतूने मी आजपासून पुढील सात दिवसांसाठी श्री दत्त जयंतीपर्यंत श्री गुरुचरित्र सप्ताह पारायणचे व्रत करण्याचा संकल्प करत आहे.
हे गुरुमाऊली, हे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करण्याची शक्ती मला दे आणि हे व्रत तूच माझ्याकडून गोड मानून पूर्ण करून घे. आता स्टेप नंबर थ्री, असे बोलून झाल्यावर हातातील ते पाणी, अक्षता आणि फूल समोरच्या तामणात सोडून द्या. झाला तुमचा संकल्प. बस इतकं सोपं आहे. या कृतीचा अर्थ असा होतो की तुम्ही जलरूपी साक्षीने तुमची इच्छा आणि तुमचं व्रत त्या परमात्म्याला समर्पित केलं आहे. तुमचं रजिस्ट्रेशन आता पूर्ण झालं आहे. संकल्प सोडल्यावर काय कराल? तामणात सोडलेलं ते पाणी आणि अक्षता नंतर तुमच्या तुळशीला अर्पण करा. मंडळी, आता तुमचा संकल्प झाला आहे, त्यामुळे आता तुम्ही पारायण वाचायला पात्र झाला आहात. पण वाचायला बसायचं कसं, ती पूजा मांडणी कशी करायची, कलश कुठे ठेवायचा यावर बनवलेला आमचा गुरुचरित्र पारायण पूजा मांडणी हा व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर नक्की पहा. तुम्हाला एंड स्क्रीनवर गुरुचरित्र पारायणासंबंधित आमचे सर्व व्हिडिओज दिसतील, त्यामुळे संपूर्ण माहिती घेऊन पारायणाला सुरुवात करा. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला आणि प्रणिता's विश्वाला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.